nagpur शहरात अपघातांचे प्रमाण वाढत चालले आहे. त्यात आणखी एक भर पडली आहे, ज्याचा तपास सदर पोलीस करीत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सदर पोलीस स्टेशन हद्दीत 6 डिसेंबर रोजी एक अपघाताचा गुन्हा दाखल झाला होता. त्या संदर्भात PSI Jadhav यांनी माहिती दिली आहे. अपघातामधील जखमी व्यक्ती लालगंज रहिवासी असून त्याचे ज्वेलरी शॉप आहे. ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी ते आरबीआय चौकात सिग्नल येथे थांबले असता जेव्हा त्यांचा सिग्नल सुरू झाला तेव्हा एका अज्ञात विना नंबर प्लेटच्या ॲक्टिवा चालक व्यक्तीने सिग्नल तोडून मृतकाच्या गाडीला धडक दिली. त्यात ते गंभीररित्या जखमी झाले. विम्स रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी या अपघाताचा तपशील तपास लावत CCTV फुटेजमध्ये आरोपीच्या वाहनाचा नंबर ट्रेस होत नाहीये अशी माहिती दिली आणि आरोपीच्या वाहनावर मागे बसलेल्या व्यक्तीचा चेहरा दिसत असल्याने जर त्याला कोणी ओळखत असेल तर पोलिसांना संपर्क करावा अशी नागपूरवासियांना विनंती केली.
मी PSI Ashish Jadhav, police Thane Sadar, Nagpur शहर. पोलीस ठाणे सदरला दिनांक 6/11/2024 रोजी एक अपघाताचा गुन्हा दाखल झालेला आहे. यामधील जे जखमी होते नारायण श्रीरामजी कडव यांची ज्वेलरी शॉप आहे, जे लालगंजला राहतात. ते RBI स्क्वेअरच्या सिग्नलवर उभे असताना एकाने सिग्नल जंप केला. यांचा सिग्नल सुरू असताना समोरच्या अज्ञात ॲक्टिवा चालकाने यांच्या गाडीला धडक दिली. त्यामध्ये हे जखमी होऊन उपचारादरम्यान मरण पावलेलं आहे. तो गाडी नंबर CCTV फुटेजमध्ये ट्रेस होत नाही आहे. त्याच्या मागे जो बसलेला व्यक्ती होता त्याचा चेहरा पूर्ण क्लिअर दिसत आहे. त्यामुळे त्याला जर कोणी ओळखत असेल तर त्याला ओळखल्यास पोलीस ठाणे सदर येथे आम्हाला कळवावे. त्याच्या माहितीवरून आम्ही सदर आरोपी गाडी चालक कोण होता, काय होता याची माहिती मिळू शकते. त्याच्यामुळे आम्ही आवाहन करतो की या व्यक्तीला कोणी ओळखत असल्यास पोलीस स्टेशन सदर येथे कळवावे. गाडी नंबरच नाही आहे. एक ॲक्टिवा आहे काळ्या रंगाची, 8010952064 हा माझा नंबर आहे. याच्यावर आम्हाला संपर्क करा.
INDIA NEWS TV 24ची ब्युरो रिपोर्ट, nagpur.